या ठिकाणी आलोय. प्रकाश देशमुख या व्यक्तीला निव्वळ फक्त 15,000 रुपयासाठी दत्तनगरमधून रिक्षातून टाकून या ठिकाणी अपहरण केलंय. आमचं रीतसर 112 नंबरला आम्ही पोलीस मदत मागवली आणि आत्ता या ठिकाणी पोलीस देखील आले आहेत नांदेड सिटीचे. तर इथून पुढं आम्ही पुढचं जे काही गोष्टी घडणार आहे हे आम्ही तुम्हाला दाखवतो. पण हे निव्वळ एका मांडववाल्याने बॅनरवाला त्याच्याकडे येतोय, त्याला दत्तनगरला चालत घेऊन गाडीत टाकून ते पूर्णपणे अपहरण केलं. तो व्यक्ती अगदी साधा आहे, तुम्ही आता बघसाल टाळा निघल्याच्या नंतर. या रूममध्ये त्यांना टाळा, हे बघा टाळा लावलाय, इथं अंधार आणि सगळं इथं शेती आहे, इथं कशातच काही नाहीये. अण्णा
दगड आहे आपलं, दगड नाही ना तुटलं.
दगडानं तुटलं काहीतरी गेले दगड गेले.
साहेबांना
दगड देख रे, किती दगड
कुठून आणले ना?
दत्तनगर, कल्पेश दत्तनगरवरून आणले ना?
हो, दत्तनगर.
इथला जो मांडववाला आहे त्यांनी
हॅलो.
नाव वगैरे काय?
तुम्हाला लागत
हा, काय नाही काय नाही, आलेत पोलीस आलेत.
नाव वगैरे काय त्याचं नाव काय? जलबा येलमे आणि पवार दोघं पार्टनर आहेत. चालत आणलं.
नाही, तसं नको बरोबर.
2 मिनिट थांबा बघ.
2 मिनिट.
दत्तनगरवरनं त्यांना आणलं. अण्णा कसं आणलं तुम्हाला? किती जण होती? स्वतः पवार, पवार नाही म्हणतोय आता, रेकॉर्डिंग माझ्याकडे सगळ्या गोष्टी आहेत. पवार नाही. आणि तो दुसरा आहे, तो म्हणतोय मला ऑनलाईन पैसे पाठव, त्याच्यानंतर मी याला
सोडून.
ही आता अशी घटना झालेली आहे.
ओके, 2च मिनिटं. आपण काय करू, साहेबांना कॉल करतो मी. बरोबर आहे.
PI साहेबांना कोणाला कोण आहेत आता?
बोस साहेब.
बोस, ठीक आहे.
डायरेक्ट मी कानावर घालू मग.
निघते जरा, निघले थोडंसं MM वर दिसते.
तोंड बाहेर आले थोडं तिकडलं.
तुझ्या मुलातही जात नाही.
काठीचा तुकडा आहे काही?
वाकलं.
बरेच ना.
मोबाईलला चार्जिंग पण नाही का तुमच्या?
स्विच ऑफ झाले सर. हे घरचं होतं सोबत म्हणून बरं झालं.
हं.
सिम ह्याच्यातलं ह्याच्यात टाकून घेऊन आज निघालो होतो मी घरूनच निघताना.
हं. कसं कसं काय काय झालं?
ते पवार आले होते.
हं.
पवार आल्यानंतर त्यांचं व्यवहार होतं काही, सगळं बोलणं झालं सरांचं, त्यांचं आणि माझं.
हं. तू बोलला होता ना?
आणि पवारसोबत बोलणं झालं होतं.
हा, मी सांगलो होतो ना.
हां.
पवारला तारीख दिली होती आम्ही 5 तारीख.
हां.
तर ते जे त्याचं पार्टनर होतं ते 2-3 जण दारू पिऊन घेऊन आलं त्यांना.
हं.
मग घेऊन आलं तर पवारला मी आता सरांसमोर कशाला त्यांना पिऊन आहे, मी जाऊन त्याला बोलतो म्हणून पवारसोबत गाडीवर जाऊन त्याला बोललो. ते आमच्या गावाला म्हणजे आमच्याच एरियातलं आहे आणि संबंध होते आपले, म्हणजे यमले आमच्याकडचंच आहे.
हं, हं. तो एमले. हां, हां.
मग त्याला बोलायला गेलो, ते दोघं तिघे दारू पिऊनच होते. मला ढकलले की ऑटोतच ढकलायला चालू केले तिथं बघल्या बघल्या.
हां. हं.
मग त्याला बाजूला घेऊन थोडं बोललो पवारला, म्हणलं की बाबा पवार असं असं त्यांना सांगा की आपलं बोलणं झालं आहे आणि नाही ते ऐकायच तयारीत नको, आता तुम्हीच काय ते बघा म्हणले पवार.
हं. हं. हं.
मग मी त्याला बोलत बोलत असं आमच्या खाली दत्तनगर चौकाच्या खाली बोलत रोडनं निघाले.
तुम्ही चालत चालत होते ना?
हां चालत.
हां.
मग रिक्षाला थांबवले एका, पवार वर थांबला होता.
पवार आहे ना त्याच्यामध्ये?
पवारपासून आम्ही तिघं बोलत खाली आले की बाबा बोलणं झाले, सगळं क्लिअर झाले, होणार आहे तुझी पेमेंट.
हां. हं. हं, हं, हं.
मग लगेच रिक्षा थांबवले, रिक्षा असं ढकल म्हणजे आतमध्ये ढकलले, बसा म्हणले. एक जण इकडून एक जण इकडून बसलं. मग की निघून आले इकडं.
हं.
मला वाटलं पवार मागे येऊ लागलं.
हं.
इथं आल्यानंतर मध्ये मला बसवले. मग पवार येईल आपण बोलू असं समज होती माझी.
हं.
आले की बाहेर गेले की लगेच लावूनच टाकले ते.
हं.
पाण्याचे जार भरून ठेवले इथं आणि बाहेर गेले की लॉक करून घेतले.
हं.
लॉक केले का कोणाला लावले माहीत नाही बाहेरून आता.
नाही, लॉकच होता.
त्याच्यानंतर मी थोड्या वेळानं पवारांना फोन लावलो की पवार साहेब असं असं तुम्ही येऊन काढा आणि संबंध आपले चांगले आहेत.
हं. हं. हं.
आणि मी तर ते म्हणले की बाबा त्यानं मला पिऊन भांडते आता, माझं आत्ताच भांडणं झालं आहे आणि मी येऊन काढू शकत नाही, मी काढू शकत नाही.
पवार शाळा करतोय. बरं. हां. हां.
मग मी म्हणलं सरांना सांगणार त्यांच्या मागे कामं आहेत आणि तुम्ही या, आपले संबंध आहेत आणि येऊन काढून टाका मला.
हं.
मग ते पवार काय आलेच नाहीत. त्याच्यानंतर आता मी शेवटी सरांना मेसेज केला की बाबा असंच मी अडकलो म्हणून.
चला, पोलीस स्टेशनला आपण हे करायचं, चला.
ठीक आहे, चला. तुम्हाला काय इथं इजा नाही ना काही?
हां,
नाही काय नाही सर,
ठीक आहे.
हानमार नाही गेले काय?
नाही नाही काय नाही.
चला.
ती पोर होती गाडी बनवायला ठेवलेली मी तिथं.
आणि तिकडे गेलं की मग तिकडे सांगतोय आणि म्हणतोय तू बोल नको मध्ये नाही तर.
थांब, बोलू नको.
आणि तिकडे तिकडे गेल्यावर म्हणतोय मी मस्करी करत होतो, मी
शांत.
ए, थांब जरा.
60,000 नाही, मी कोणाला कोणला नाही, मी मस्करी मजाक करत होतो म्हणे तुमची.
रेशेत अध्यक्ष श्रीमान्य
त्याला घेऊन आणि त्याचा पहिलंच काय ते विषय त्यावरून जाऊन मारायच्या हिशोबात होता तो.
आणि नंतर आम्ही सगळे पोरं गेलो तिथं सगळी
कुणाला?
याला
ह्याला मला
मी
यांचा पहिलाच हे म्हणजे काहीतरी त्यामुळं.
तुझं कशावर नाही?
माझा ह्याच्यावर संबंध येत नाही, मी ह्यावर बोलत बी नाही.
काय?
फक्त ते आपल्या इथं येऊन काय संबंध म्हणत नाही,
मदत मावलो.
तू राहायला कुठे आहेस रे?
संबंध आहे का? माहिती माहिती.
तू राहायला कुठे आहे?